दौऱ्याच्या दरम्यान शेटफळगडे इथे आज पहिली पहिलीच गावभेट आहे. त्या गावभेटीसाठी आलेल्या सौ सारिका मामी, वैशालीताई, साधनाताई, गावच्या ह्या सरपंच वाबळेताई, मोनिकाताई, सगळ्याच विविध संस्थांच्या पदाधिकारी, महायुतीचे सर्वच पदाधिकारी, वेगवेगळ्या संस्थांचे आणि आजी माजी सर्व गावातले सगळेच सरपंच, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, सन्माननीय सर्व आपलं ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. अजून उमेदवार जाहीर व्हायचा आहे, तरीसुद्धा आमच्या गावभेटी चालू आहेत. कारण तुमच्या मनातला उमेदवार आहे म्हणून असं सगळ्यांनी सांगितलंय, म्हणून आम्ही आपल्या गावभेटी सुरू केलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांचं काम आपल्या सगळ्यांना तुमच्या समोर आहे, म्हणजे मला मी काय सांगायची आवश्यकता नाही. आता तुम्हाला सांगितलं की पाण्याच्या दोन आवर्तनं मागच्या वेळेस देणार होते, ते दिलेले आहेत, पण इथे येईपर्यंत त्याचा प्रॉब्लेम आहे असं सरपंच साहेबांनी आपल्याला सांगितलं. बारामतीची महाराष्ट्रातील जनता दादांच्या मागे आहे हे काय नव्याने सांगायला नको. आताचा काळ तसा कठीण काळ आहे सगळ्यांवरतीच. इतिहासानं आपल्याला सगळ्यांनाच एक वेगळ्या एका वेगळ्या परिस्थितीवर आणून सोडलेलं आहे. त्याच्यामुळे खास करून वडीलधारी माणसांना माझी विनंती आहे की आज जी परिस्थिती आहे त्याचा सारासार विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मनामध्ये द्विधा मनस्थिती अनेकांची आहे. अनेक गावामध्ये सगळेजण एकत्र येत आहेत, आम्ही तुमच्याच पाठीशी आहे असं म्हणतायत, पण मनामध्ये थोडीफार खदखद आहे, आहे की नाही मामा? आपण माणूस प्राणी आहोत. देव सुद्धा कुणाच्या इच्छा पूर्ण करू शकलेला नाही आजपर्यंत, आपल्याला माहिती आहे. मग देव जर करू शकत नसेल तर आपण माणूस आहे, आपण कशा सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू शकणार? आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांनी आज ते पासष्ट वर्षाचे पूर्ण झालेले आहेत. त्यांना जर कोणाचा आदर अनादर करायचा असता तर त्यांनी वाट पासष्ट वर्षाची कशाला बघितली असती, आहे की नाही? तर तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की जे आजपर्यंत काम केलेलं आहे त्यांनी, हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून करत होते ते सगळ्या गोष्टी. नेहमी दादांनी सगळ्यांसाठी पुढं होऊन वाईटपणा अंगावर घेतला, पुढं झाले.
आणि त्यांनी कधीही त्याची मागं पुढं त्यांनी कधीही वा-, वाट बघितली नाही वाईटपणा घ्यायला. दादाने अनेक वर्ष मुंडे साहेबांचा वाईटपणा घेतला, तुम्हाला माहिती असेल. अनेक आरोप व्हायचे पूर्वी, तिथूनच लोकांनी मोठमोठ्यांनी आरोप करायला सुरुवात केली. दादांनी प्रत्येकाशी पंगा घेतला. कुणासाठी घेतला? कुणासाठी घेतला? हे सगळं आठवून बघा तुम्ही. प्रत्येक गोष्टीला कारण आहेत. आता जर कारण सांगायची असेल तर खूप मागं जावं लागेल. मी तुम्हाला जास्त कारण काही सांगणार नाही. तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात, पण काय मागं कुणी जातच नाही. अलीकडे सगळे भावनेच्या भरामध्ये जात आहेत. दादांना जर कधी अनादर करायचा असता तर सगळ्यांचे वाढदिवस दादांनी कधी साजरे केले नसते. दादांनी पुढे होऊन प्रत्येक गोष्ट साजरी केली नसती. दादांनी कुठल्याच गोष्टी लग्न एव लोकांमध्ये घरांच्या सगळ्यांचे कुणी काहीच केलं नसतं. मला एवढंच म्हणायचं आहे की दादांना जर असंच वागायचं असतं तर त्यांनी स्वतःहून कधीच कुठल्या गोष्टी कधी चुकीच्या केल्या नसत्या. अशी कुठली तरी गोष्ट झाली असेल की त्यांना ह्या गोष्टी करण्यासाठी भाग पडला असेल. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं, दादांनी कधी कधी चुकीची गोष्ट केलेली नाही. आणि वडीलधाऱ्यांनी तर नक्कीच दादांनी अनादर करण्याची दादांची कधीच भूमिका नव्हती आणि नसणार आहे. आणि राहिला गोष्ट निवडणुकांचा, तुम्ही सगळेजण आमच्या पाठीशी आहात हे आम्हाला माहिती आहे. थोडंफार इकडे इकडे जरी झालं तरी जनता, दादांचा विकास ह्या सगळ्या गोष्टी आहेत. निवडून येणं न येणं हा विषय वेगळा आहे, पण शेवटी दादांनी जे काम केलेलं आहे त्या काम आणि तो विकास ह्याच्यावर जनता दादांच्या पाठीशी आहे, कायम राहणारच आहे. तुम्ही सगळेजण दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात, राहणार आहात, हेच प्रेम तुमचं मला देणार आहात हे माहिती आहे. सगळ्या वाबळे कुटुंबांनी एका फोनवरती हे एवढे सगळे तुम्ही जमलेले आहात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. पण हाच खंबीरपणा फक्त इथं येण्यापुरता दाखवू नका, तो तुमच्या मतातनं दाखवा. कारण शेवटी दादा आजपर्यंत तुम्ही जे मामांनी कामं केली असतील, मामांना सगळं बळ देणारे सुद्धा दादाच आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळे जे आज इंदापूर आणि ह्या आसपासचा जो विकास झालेला आहे हे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत आणि कुणी केल्यात हेही तुमच्या समोर आहे. आज कुठली अडचण आली तर कोण पुढे येऊन काम करतं, अर्ध्या रात्री कोण उभं राहतं तुमच्या सगळ्यांच्या समस्येला, हे तुम्हाला सगळ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं एक विचारांची जर सगळीच माणसं असतील तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक मुलांचं भवितव्य आणि वास्तव जे आहे हे लक्षात घ्या सगळेजणच. त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. तुमचा पाठिंबा हा असणारच आहे ह्याची खात्री बाळगते. फक्त हे दादांविषयीच्या ज्या तुम-, तुमच्या काही कल्पना असतील त्याविषयी मला प्रत्येकाने फक्त मागं जाऊन इतिहास बघा. फक्त मी जास्त तुम्हाला काही मोळ बोलत नाही, कारण सगळ्यांनी सगळ्यांना इतिहास माहिती आहे, सगळ्यांच्या समोर सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही इतिहास बघितला तर तुम्हाला सगळं लख्ख सगळं प्रकार दिसेल. त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. आणि सगळ्यांनी हेच प्रेम हाच पाठिंबा आमच्या पाठीशी ठेवावा हीच विनंती करते. आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माझं स्वागत केलं त्याबद्दल आम्हा सर्वांतर्फे तुमचे धन्यवाद देते. यायला नेहमीप्रमाणे थोडासा उशीर झाला, कारण माणसांचं प्रेम इतकं आहे की सकाळी सकाळी पण माणसं येऊन बसतात, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. Thank you.